दरोडा, चोरी, घरफोडी, अपहरण करून मारहाण आणि लुटमार अशा गुन्हेगारी घटनांमुळे मागील काही महिन्यांपासून छत्रपती संभाजीनगर शहर चांगलंच चर्चेत आले. त्यामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले. अलीकडेच शहरातील उद्योजक संतोष लड्डा यांच्या बजाज नगरातील घरावरील दरोडा प्रकरण राज्यभर गाजलं. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या दरोड्यांपैकी एक मानलं जाणारं हे प्रकरण अजूनही चर्चेत आहे. अशा घटनांपासून शहरातील नागरिक सुरक्षित नसताना आता बाहेरून आलेले व्यक्तीही याला बळी पडत आहेत. लुटमार करत धुडगूस घालणाऱ्या कितीतरी टोळ्या शहरात सक्रिय असून त्यातीलच काही रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून अठरा जूनच्या रात्री पुण्यातील डिझायनिंग ठेकेदाराचं अपहरण करून त्यांना लुटण्यात आले. आरोपींनी चाकू आणि बंदुकीचा धाक दाखवत ठेकेदाराजवळचे दोन मोबाईल, पस्तीस हजार रुपये, कानातील सोन्याची बाळी, पत्नीकडून फोन पेवर मागवलेले तीस हजार रुपये असा लाखोंचा ऐवज काढून घेतला. आणखीन पैशासाठी ठेकेदाराला आरोपींकडून मारहाण करण्यात आली. ठेकेदाराचे अपहरण ते सुटका आणि पुढे आरोपींना अटक. बीड बायपासवर हा फिल्मी स्टाईल थरार कसा घडला? संभाजीनगरातील कुख्यात गुंड अशी ओळख असणाऱ्या त्या आरोपींचा क्राईम रेकॉर्ड काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. अपहरण करण्यात आलेले तेहतीस वर्षीय ठेकेदार अजित उत्तम जाधव हे मूळचे पुण्यातील आळंदीचे रहिवासी. पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी संभाजीनगरातील एम I T कॉलेजमध्ये लँडस्केपिंग डिझायनिंगचं काम घेतलं होतं. अठरा जूनला दिवसभर काम केल्यानंतर ते एम एच बेचाळीस ए एक्स साठ एक्याण्णव या क्रमांकाच्या आपल्या कारने शिवाजीनगर भागातील हॉटेलमध्ये जेवायला गेले. जेवणानंतर तिथून ते पुढे झाल्टा फाटा येथे त्यांच्या मित्राला भेटण्यासाठी निघाले. रात्री साडे अकराची वेळ होती. बीड बायपासवरील नवीन हेडगेवार हॉस्पिटलजवळ त्यांनी लघवी करण्यासाठी आपली गाडी थांबवली. कारच्या बाहेर आल्यानंतर काही क्षणात त्या ठिकाणी एका मोटरसायकलवर तिघे जण आले. त्यातील एकाने अजित जाधव यांच्या गळ्याला चाकू लावत कारमध्ये बसायला लावलं. त्यांनाच गाडी चालवायला लावून एक आरोपी शेजारील सीटवर बसला, तर इतर दोघे जण मागील सीटवर बसले. ठेकेदाराच्या डोक्याला आरोपींनी बंदूकही लावली होती. आरोपींनी त्यांच्याकडून दोन मोबाईल आणि पस्तीस हजार रुपये रोकड असलेली बॅग हिसकावून घेतली. चाकूने कानातील सोन्याची बाळी कापून घेतली, त्यामुळे कानाला जखम सुद्धा झाली. आणखीन पैसे हवेत म्हणून त्यातील एक जण ठेकेदाराला अधूनमधून मारहाण करतच होता. जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर ठेकेदाराने पत्नीला फोन लावला आणि स्वतःच्या फोन पेवर तीस हजार रुपये मागून घेतले. ते पैसे काढण्यासाठी आरोपींनी कार एटीएम कडे नेली, मात्र त्या एटीएम वरून फक्त चारच हजार रुपये निघाले. त्यानंतर दुसऱ्या एटीएम वर जाऊन बाकीची रक्कम काढून घेण्यात आली. पासष्ट हजार रुपये हातात आल्यानंतरही आरोपींनी पुन्हा त्यांना त्यांच्या पत्नीकडे पैसे मागायला लावले.
ठेकेदारांनी त्यांच्या पत्नीला फोन करून पैसे मागितल्यावर पत्नीने फोन पे वरून आता पैसे जात नसल्याचं कळवलं. मात्र त्याचवेळी आरोपींनी मोबाईल हिसकावून घेत अगर तू पैसे नहीं भेजेगी तो ये मर जाएगा अशी धमकी ठेकेदाराच्या पत्नीला दिली आणि फोन ठेवला. घाबरलेल्या पत्नीने लागलीच या घटनेबद्दल त्यांच्या सासऱ्यांना सांगितलं. जाधव यांच्या वडिलांनी क्रांती चौक पोलिसांना माहिती देऊन त्यांचा मुलगा अजित जाधव अडचणीत असल्याचं कळवलं. त्यानंतर क्रांती चौक पोलिसांनी जाधव यांच्या मोबाईलवर फोन करून विचारपूस केली. मात्र त्यावेळी आरोपींना शंका आली आणि त्यांनी जाधव यांना गाडीतच जोरदार मारहाण करायला सुरुवात केली. जाधव यांना गाडीबाहेर काढून मारण्यासाठी एका ठिकाणी कार थांबवण्यात आली. तेव्हा प्रसंगावधान दाखवत आणि अंधाराचा फायदा घेत अजित जाधव कारचा दरवाजा उघडून पळून गेले. एका दुकानाच्या मागे गवतात लपून बसले. काही वेळानंतर जाधव रस्त्यावर आले आणि एका व्यक्तीच्या मदतीने पोलिसांना फोन केला. त्यानंतर पोलिसांनी जाधव यांना M I D C CIDCO ठाण्यात आणलं. त्या ठिकाणी जाधव यांनी सगळी हकीकत सांगितली आणि पोलिसांनी तक्रार नोंदवली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक तपास करून काहीच वेळात तिन्ही आरोपींचा शोध घेतला आणि दरोडा टाकणाऱ्या या टोळीचा पर्दाफाश केला. त्यांच्याकडून एका कारसह साडेपाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच टोळीने ठेकेदाराच्या अपहरणापूर्वी रात्री बीड बायपासवर मुकुंदवाडी येथील रावसाहेब नरवडे आणि शरद वायाळ या दोन मित्रांनाही मारहाण करून लूटमार केली होती. त्यांच्याकडून दोन मोबाईल, दहा हजार रुपये रोख रक्कम आणि बायोमेट्रिक मशीन असा ऐवज लुटला होता. या प्रकरणातील दरोड्याचा गुन्हा हा दाखल झालाय. अक्षय उर्फ भैया रमेश वाहुळ वय चोवीस राहणार बावनगर सातारा परिसर, कुणाल गौतम जाधव वय सव्वीस राहणार अयोध्यानगर एन सेवन सिडको आणि विनोद सुभाष शिंदे वय एकवीस राहणार गरम पाणी अशी अटक करण्यात आलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांची नाव आहेत. माध्यमांतील काही बातम्यांनुसार अक्षय उर्फ भैया वाहुळ या आरोपींवर खुनाचा प्रयत्न, अवैध शस्त्र बाळगणे, चोरी, दरोडा, घरफोडी, विनयभंग, अतिक्रमण, दडपशाही असे वेगवेगळे अकरा गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर तब्बल तीन वेळा एम पी डी ए व एक वेळा हद्दपारची कारवाई करण्यात आल्याची माहिती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी दिली. दोन हजार अठरा मध्ये त्याला हर्सुल जेलमध्ये स्थानबद्ध करण्यात आलं होतं. त्यानंतर तो बाहेरही आला होता, पण त्याच्यावर कुठलाच परिणाम झाला नाही आणि आपल्या गुन्ह्यांची मालिका चालूच ठेवली. नंतर त्याचा शोध चालू असताना नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पोलिसांवर चाकू हल्ला करून तो फरार झाला होता. त्यावेळी त्याने अट्टल दरोडेखोर अविनाश देवडे या आपल्या सहकार्याला सोबत घेऊन railway station road, Bansilal Nagar, Beed bypass या भागात धुमाकूळ घातला होता. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये या दोघांनाही पोलिसांकडून तेव्हा अटक करण्यात आली होती.
कुणाल गौतम जाधव या दुसऱ्या आरोपीवर देखील अशाच प्रकारचे सात गंभीर गुन्हे नोंद आहेत. तर विनोद शिंदे या आरोपीवर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे. दरम्यान पुणे येथील डिझायनिंग ठेकेदार अजित जाधव यांच्या प्रकरणात पुढील कारवाई चालू असल्याचं पोलिसांनी सांगितले. तर दिवसेंदिवस दरोडेखोरीच्या घटना वाढत असल्याने संभाजीनगरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अशा आरोपींचा शोध घेऊन त्यांना कायमस्वरूपी जेलमध्ये पाठवण्याची मागणी संभाजीनगरातील नागरिक करतायत. तसंच शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर कसल्याही प्रकारचं नियंत्रण नसून अशा दरोडेखोरांना पोलिसांचा पाठिंबा मिळत असल्याचाही आरोप करण्यात आलाय. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.